नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण दुसरे वर्ग समीकरणे हे अभ्यासत आहोत. यामध्ये आपण पूर्ण वर्ग पद्धतीने समीकरणे कशी सोडवायची या पद्धतीचा अभ्यास या आधीच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्यावर आधारित सराव संच 2.3 यामधील उदाहरणे सोडवणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता यामधील बघा, खालील वर्ग समीकरणे पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवा. यामध्ये खाली काही उदाहरणे दिलेली आहेत. त्यातील पहिलं उदाहरण आहे एक्स वर्ग अधिक एक्स वजा 20 बरोबर 0. मग आता इथे विद्यार्थी मित्रांनो, आता याची फोड आपल्याला काय करायची, तर इथे एक्स पूर्ण वर्ग पद्धतीने करण्यासाठी आपल्याला जो फॉर्म्युला आहे के बरोबर एक्स अधिक एचा वर्ग, ह्या फॉर्म्युलाला या समीकरणामध्ये आधी आपल्याला 20च्या जागी के घ्यावं लागणार आहे, 0च्या जागी एक्स अधिक एचा वर्ग घेऊन हे समीकरण आधी आपल्याला सोडवावं लागणार आहे. तर इथे बघा, आता एक्स वर्ग अधिक एक्स अधिक के बरोबर कंसामध्ये एक्स अधिक ए कंसाचा वर्ग. मग आता यामध्ये एक्स हे असंच लिहायचं, एक्स वर्ग अधिक एक्स अधिक के बरोबर या कंसाचा विस्तार करायचा. तो कशाने करायचा, ए अधिक बी कंसाचा वर्ग या विस्तार सूत्राने याचा विस्तार करायचा. तर बघा कसं येते, एक्स वर्ग अधिक दोन एक्स ए अधिक एचा वर्ग. आता आपल्याला माहीतच आहे एक्स अधिक के बरोबर दोन ए एक्स ए अधिक ए वर्ग यांची जर या समीकरणाची तुलना केली तर आपल्याला एक्स बरोबर कायम दोन एक्स ए हे घ्यायचे आणि के बरोबर ए वर्ग हा असतो हे आपल्याला माहीत आहे. याची तुलना केल्यानंतर बघा आता आपल्याला काय मिळतंय, तर ए बरोबर एक्स छेद दोन एक्स, म्हणजेच हा एक्स गेला हा एक्स गेला आणि ए बरोबर आपल्याला काय मिळालेलं आहे, 1/2 ही किंमत मिळालेली आहे. मग आता ए म्हणजे काय आहे, के बरोबर एचा वर्ग आहे. मग आता केची किंमत काढण्यासाठी एची किंमत आपल्याला 1/2 मिळाली आहे, त्याचा वर्ग करून घ्यायचा, म्हणून के बरोबर 1/4. आता हे जे आपल्याला मिळालेली आहे 1/2 आणि 1/4 यांच्या किमती आपल्याला या समीकरणामध्ये आता ठेवून घ्यायच्या आहेत. मग आता इथे बघा, एक्स अधिक एक्स वर्ग अधिक एक्स अधिक 1/2चा वर्ग वजा 1/2चा वर्ग वजा 20 बरोबर 0. म्हणून मग आता एक्स अधिक 1/1चा वर्ग कंसाचा वर्ग वजा 1/4चा वर्ग, 1/4 म्हणजे हे दोन जे आहेत त्याचा वर्ग वजा 20 हे आपण तसेच लिहून घेतले बरोबर 0. म्हणून एक्स अधिक 1/2 कंसाचा वर्ग तसेच लिहायचे. इथे 81/4 बरोबर 0. तर 81 कसे आलं तर ह्या 4 आणि 20ला गुणलं आणि गुणल्यावरती ह्या मग किती येतात 80 येतात. मग हा 1 आणि हे वजा 1 वजा 80 हे किती येतात वजा 81/4 याप्रमाणे इथे आपण ते लिहिलं. आता यांचं बाजूची बदल करून घ्यायची. हे जे डाव्या बाजूला वजा 81/4 आहेत ते काय करायचे उजव्या बाजूला घ्यायचे, म्हणून त्यांचे चिन्ह बदल होणार अधिक, वजाचे अधिक होणार म्हणून 81/4. मग यांचं वर्गमूळ घ्यायचं म्हणून एक्स अधिक 1/2चं वर्ग कंसाचा वर्गाचं वर्गमूळ काय येतं एक्स अधिक 1/2 बरोबर 81 कोणाचा वर्ग आहे तर तो 9चा वर्ग आहे म्हणून ते इथे 9 लिहिले आपण. आणि 2 गुणा आपलं 4 गुणाचा वर्ग आहे तर तो 2चा वर्ग आहे, त्यामुळे इथे आपण काय लिहिलेलं आहे 2 लिहिलेलं आहे. अशा पद्धतीने अधिक वजा 2 अधिक वजा 9/2. आता इथे बघा एक्स अधिक 1/2 बरोबर 9/2 किंवा एक्स अधिक 1/2 बरोबर वजा 9/2 म्हणून एक्स बरोबर 9/2 वजा हे 1/2 जे आहेत ते काय करायचे बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला घ्यायचे म्हणून अधिकचं त्यांचं चिन्ह बदलणार वजा 1/2 किंवा एक्स बरोबर वजा 9/2 वजा 1/2 म्हणून एक्स बरोबर 8/2 किंवा एक्स बरोबर वजा 10/2 म्हणून एक्स बरोबर 4 किंवा एक्स बरोबर वजा 5. म्हणून मग आता उत्तर आपल्याला काय मिळते तर म्हणून दिलेल्या समीकरणाची किंवा वर्ग समीकरणाची मुळे 4 व वजा 5 आहेत. आता हे उदाहरण क्रमांक 2 बघा. एक्स वर्ग अधिक 2x वजा 5 बरोबर 0 म्हणून एक्स वर्ग वजा 2x अधिक के बरोबर एक्स अधिक एचा वर्ग. जसं आपण मगाशी हे सूत्र वापरून एची आणि केची किंमत काढली त्याचप्रमाणे आपल्याला याही उदाहरणात करायचं आहे. म्हणून एक्स वर्ग अधिक 2x अधिक के बरोबर एक्स वर्ग अधिक 2xa अधिक ए वर्ग म्हणून 2x अधिक के बरोबर 2ax अधिक ए वर्गची तुलना केल्यावरती 2x बरोबर 2ax आणि के बरोबर ए वर्ग म्हणून ए बरोबर काय मिळते 2x छेद 2x म्हणून ए बरोबर मिळाले 1. के आता ए म्हणजे काय आहे इथे आपल्याला एची किंमत 1 मिळाली म्हणून इथे के बरोबर 1चा वर्ग म्हणून के बरोबर 1 ही ए आणि केची किंमत आपल्याला मिळाली. आता आपण समीकरण पुढे सोडवायला घेऊयात. तर आता आपल्याला काय मिळतंय बघा, एक्स वर्ग अधिक 2 एक्स अधिक 2/2चा वर्ग वजा 2/2चा वर्ग वजा 5. इथे तुम्ही 2/2 करण्याच्या ऐवजी डायरेक्ट अधिक 1 आणि वजा 1चा वर्ग असं जरी केलं तरी चालू शकतं. म्हणून मग आता एक्स अधिक 1चा वर्ग एका कंसात वजा 1चा वर्ग एका कंसात वजा 5 0. म्हणून मग आता एक्स अधिक 1चा वर्ग वजा वजा 1 वजा 5 बरोबर 0. म्हणून एक्स अधिक 1 एका कंसाचा वर्ग वजा वजा 1 वजा 5 किती येतात? वजा 6 बरोबर 0. आता इथे बघा, एक्स अधिक 1चा वर्ग बरोबर 6, म्हणून एक्स अधिक 1 यांचे वर्गमूळ घेतले, म्हणून 6 हा कुणाचा वर्ग नाही आहे, म्हणून त्याला काय केलं? वर्गमूळ 6 आणि अधिक वजा, म्हणून एक्स अधिक 1 बरोबर वर्गमुळात 6 किंवा एक्स अधिक 1 बरोबर वजा वर्गमुळात 6. म्हणून एक्स बरोबर वजा सॉरी वर्गमुळात 6 वजा 1 किंवा एक्स बरोबर वजा वर्गमुळात 6 वजा 1. म्हणून दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे वर्गमुळात 6 वजा 1 किंवा वजा वर्गमुळात 6 वजा 1 ही आहेत.